रसिक मित्र हो, असं म्हणतात की ज्याचे पोटी लेकीचं माप, जगी सर्व सुखी ते मायबाप. परंतु अजूनही आपल्या समाजामध्ये मुलगा आणि मुलगी यांच्यामध्ये भेदभाव केला जातो. कवयित्री रिया मस्करे हिने अतिशय हृदयस्पर्शी अशा शब्दामध्ये आपल्या मनातली खंत, तिच्या नक्की खरं काय आहे या कवितेतून मांडलेली आहे. अभिवाचन उमेश शिंदे. जन्माला येऊन आम्ही काही पाप केलंय का? जन्माला येऊन आम्ही काही पाप केलंय का? म्हातारपणी मुलगाच सांभाळतो असं कुठं लिहिलंय का? आई, बहीण, बायको अशी नाती हवी मात्र लोकांना. आई, बहीण, बायको अशी नाती हवी मात्र लोकांना. पण जन्माला येताच म्हणतात मुलगी नकोच आम्हाला. प्रार्थना करतात देवाकडे लक्ष्मीचा वावर असू दे घरात. प्रार्थना करतात देवाकडे लक्ष्मीचा वावर असू दे घरात. मग का ना करतात लोक ह्याच लक्ष्मीला एका मुलीच्या रूपात? ती सुद्धा कधीतरी मुलगी होती हे जर एक स्त्रीच विसरत असेल, कशी निर्माण होतील ना ती जर या जगात मुलगीच नसेल. मुलगाच हवा होता हा हट्ट आहे या जगाचा. मित्र हो, मुलगाच हवा होता हा हट्ट आहे जगाचा. हक्क नाही का आम्हाला या जगात आनंदाने वावरण्याचा? मुलगा जन्माला आल्यावर म्हणतात चांगलंय, वंशाला दिवा मिळाला हो. मात्र मुलगी जन्माला येताच काय हे, मुलगा तरी हवा होता हो. म्हणताना सगळेच म्हणतात, म्हणताना सगळेच म्हणतात मुलगा मुलगी समान आहे. पण जन्माला आल्यावर कळतं नक्की खरं काय आहे. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.